नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joyमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत लिंबाचे लोणचे. तर 30 रुपयाला 30 लिंब मला मिळाली होती, त्यातल्या 25 लिंबाचे लोणचे आपण इथं बनवणार आहेत. त्याआधी एक विनंती आहे, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे लिंबाचे लोणचे जे आहे त्याच्यासाठी जी लिंबाची साल आहे ती कडू लागू शकते, त्यामुळे आपल्याला 5 ते 10 मिनिट गरम पाण्यामध्ये आपल्याला लिंब ठेवायचे आहेत. आता लिंबाच्या सालीला जे पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे लिंबामध्ये मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, त्यामुळं एखाद्या सुक्या कापडामध्ये आपल्याला व्यवस्थित ते लिंबू सगळे सुकवून घ्यायचेत. आता ज्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रत्येक पेस्ट होते त्यानं ठीक आहे, 2 भागांमध्ये लिंब चिरले तरी चालतील, पण माझ्या मिक्सरच्या भांड्यात होत नाही, त्यामुळे मी 4-4 8-8 भाग केलेले आहेत. आपल्याला त्याच्या बिया काढायच्या आहेत. सगळे लिंबू जे आहेत त्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायचे आहेत आणि सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्यात. लहान मुले काय करतात, लिंबाची फोड आली की लिंबाचे लोणचे खात नाहीत, म्हणून आपल्याला त्याचं क्रश करायचं आहे, म्हणून ह्याला लिंबू क्रश लोणचे आपण म्हटले. बाहेरून कोणता मसाला आणण्याची गरज नाही, जसं की लिंबू लोणचे मसाला वगैरे. तुम्ही अगदी घरी साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट असं लोणचं तयार करू शकता. तर बघू शकताय आपण इथे प्रत्येक लिंबाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. 25 लिंब आहेत. आपल्याला ह्या सगळ्याच्या बिया काढून घ्यायच्यात. एखादी बी राहिली तरी चालते, पण व्यवस्थित काढून घ्यायच्यात. मला बियासुद्धा खायला आवडतात. बघू शकता तुम्ही, एवढं आपलं लिंबाच्या फोडी झालेल्या आहेत. आता याला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर त्याची जी पेस्ट आहे ती वाटीने मोजायची आहे. जेवढी वाटी पेस्ट आहे ती त्याच्या डबल वाटी आपल्याला साखर टाकायची आहे. आता इथं माझी 1.5 वाटी पेस्ट होती म्हणून मी इथं 3 वाट्या साखर टाकली आहे आणि 3 अगदी चपट्या वाट्यात साखर टाकली आहे, पण अर्धा वाटी मी गूळ टाकला, याच्यामुळे लोणचं असं अगदी चकचकीत दिसणार आहे. तर आपल्याला अर्धा वाटी गूळ आणि 3 वाटी साखर टाकली आहे, जिथं की मी 1.5 वाटी आपलं क्रश आहे केलेला लिंबू. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथं हिंगसुद्धा वापरायचं आहे आणि कलर येण्यासाठी मी कश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर वापरली आपण इथं आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, जी घरची आपली मिरची पावडर असते ती वापरली आहे. हिंगसुद्धा वापरायचं आहे आपल्या ह्याला लोणच्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. आता याला फक्त 25 ते 30 मिनिट आपल्याला गॅसवर मीडियम फ्लेमवर, स्लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. लोणच्याच्या फोडी शिजल्या पाहिजेत, लक्षात घ्या. पाक जो आहे तो पुढं नाही गेला पाहिजे. जेव्हा पातळसर असतं तेव्हाच एक 20-22 मिनिटांनी चेक करायचे, पातळसर असेल तेव्हाच त्याला बंद करायचे, नाहीतर एकदम कडक असं लोणचं तयार होतं. तर बघू शकता तुम्ही पातळ झालेलं आहे. एक 20 मिनिटांनी शिजवल्यानंतर आपलं लोणचं पातळ दिसतं, पण गॅस बारीक करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही असं कसं मस्त घट्ट चिकट असं लोणचं तयार झालेलं आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा.